नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं nayanture या व्लॉग चॅनलवर. आणि हा माझा मित्र ओम आहे माझ्या जोडीला. आम्ही आता चाललो आहोत durgdurgheshwar Raigad यांच्या भेटीसाठी. आणि आता वाजले आहेत 11:30 12 तमाम आणि आम्ही खाली उतरलो आहोत. कारगरला एक पेट्रोल पंप आहे, तिथं थांबतो. आणि या पेट्रोलमध्ये असं बोलतात की सर्व बसेसवाले वगैरे की जास्तीत जास्त एव्हरेज भेटतो इथं, तर त्याच्यासाठी आम्ही इथं थांबलोय. आणि आमची मंडळी पूर्ण आले इथं बसलेली आहे भटकंतीची. बघू शकता तुम्ही, ही सगळी आमची मंडळी आहे. हाय करा पोरांनो, हाय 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 हाय.
हाय हाय
आमचे अध्यक्ष आहेत.
हाय, एकदम झकास.
कसं वाटतंय अध्यक्ष तुम्हाला? आणि फर्स्ट टाइम आम्ही यस
नयनचा फर्स्ट ब्लॉग आहे. सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि तोही
त्याला आम्ही शुभेच्छा देतो. आमच्या bhatkanti shayadrichi गिर्यानंद सामाजिक संस्था, त्याच्या वतीने आम्ही सर्वांनी त्याला शुभेच्छा देतो की त्याचा ब्लॉग असेच पुढे जात जावे.
नक्कीच असा मान खूप मोलाचा समजतो मी का दुर्ग दुर्गेश्वरला जाताना माझा हा पहिला व्हिडिओ शूट होते. मी खरंच स्वतःला एकदम भारी समजतो या गोष्टीसाठी आणि महाराजांचा आशीर्वाद असेलच आपल्या सर्वांच्या बरोबर आणि आपण असेच पुढे जात राहू.
येस, नक्कीच नक्कीच.
भटकंती सह्याद्री.
येस.
लगे हीरे मोती मान जाए खुदा, इतनी सी है दुआ, मैं बंदा नहीं मांगता, मैं ज्यादा नहीं मांगता, बस इतना सा ख्वाब है, बस इतना सा ख्वाब है. नाही, हे आमचे ड्रायव्हर बाबू पाटील आय. आमचा उत्तम नाना झोपले, मागे पण झोपले मंडळी. बाय. रात्रीचे 1 वाजल्यात. काहीतरी बोला. काय कोण? हा मग माकडचा काय विषय होता?
कसं आहे तिथं ना माकडांचा सुळसुळाट जाम आहे, त्याच्यामुळं बसच्या काचा लावा असा म्हणणं चाललाय सगळ्यांचा.
काचा नाही तर त्याच्यामधल्या बॅगा बाहेर का घेऊन जाणार.
बाकी काही नाही. ते बॅगांना काही खाऊच आहे आपली, बाकी काही नाही.
हे कोणी सांगितलं?
काय मत आहे अध्यक्ष तुमचा?
या काही चर्चा आता झाल्या त्या. ऐकलंच नाही.
मध्ये येताना एका ठिकाणी स्पीड ब्रेकर आम्हाला दिसला नाही, त्याच्यामुळे गाडी एकदम जोरात उडली. त्याच्यामुळे आमचे दोन मेंबर आहेत, तुषार आणि ओंकार, दोन मावळे, त्यांचं थोडंसं डोक्याला मार लागलाय हलकासा आणि मानेला थोडंसं लचक भरले.
दोन मावळे. दिलगिरी व्यक्त करतोय. आता डॉक्टर लगेच बघू.
तर त्याच्याबद्दल आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतोय.
इंजर्ड माणूस.
पुढे आम्ही खबरदारी घेऊ की पुढे असे काही परत घटना घडणार नाही.
माझ्याजवळ होतं ना की मी माईक दिला असता तुला त्याच्यात.
पुढच्या वेळेस मायक्रो प्लॅनिंग करून स्पीड ब्रेकरचं पण हे घेऊ आम्ही. कुठे कुठे स्पीड ब्रेकर.
हो ना, नाही तू जवळ आलेलो एकदम, ऑप्शनच नाही ना तुला. असं आहे गुणवत्ता.
अरे अशा टायमाला डायरेक्ट रिव्हर्स घेर टाकायचा.
रिव्हर्स डायरेक्ट कट कर मग.
ब्रेक मारला असता तर गाडीने जागा सोडली असती.
हा, या ट्रॅकला फॉर्म मध्ये आहे सगळं, तयारीने आले.
ही गाडी नाही दणका द्यायचा.
मध्ये सगळे गेले असते ब्रेक दाबला तर.
हा, पूर्ण शूट घ्यायची हे करायची.
तयारी आलो एकदम. आता आपल्याला तर चालूच करायचं आहे. नाना काय बोलता मग, तुमचा काय म्हणणं आहे आपले लॉग
तुम्हीच एक आडवा होतो
कशाबद्दल
बद्दल?
अरे व्हिडिओ चालू कर,
लॉग एक नंबर.
याची शिकायला लागलो तू बाकी सुट्टी सगळं.
हा,
व्हिडिओ चालू कर, ऑफ आहे.
चालू आहे व्हिडिओ,
तिकडे एक जण आहे, ते बघ नक्की.
ते आले का?
चालू आहे. येडा बनवतात नाना आपल्याला. येव येव, व्हिडिओ तर चालू आहे, तुम्ही बी येता.
पहिला गाडीत बसा. किती लागणार?
लाईट कशी वाटते? पोचलास का? कसा वाटते?
मस्त, छान.
काय बोलायचं आहे का? 5 वाजले,
बोललो तुम्ही 5 पर्यंत पोहोचू आपण. बरोबर 5 वाजले.
5 वाजले, परफेक्ट 5. चाललो हा. काय सांगायचं आहे का तुम्हाला?
नाही, आता आमचे मंडळाचे सदस्य nayanture आणि आणखीन दोन सदस्य त्यांच्यासोबत आम्ही रोपवेच्या लाईनला उभे राहण्यासाठी पाठवत आहोत.
हा हा हा,
तर बाकीचे सदस्य उत्तम ठाकूर आणि
विकास भोईर.
रुपेश चौधरी.
भरपूर जण आहेत, म्हणजे सर्वांना दाखवत.
तर तुम्ही ते रोपवेचं बाकीचं नियोजन करून घ्या.
हा हा, मी दाखवतो तुम्हाला एक एक. हे रुपेश ठाकूर आहेत, चौधरी आहेत सॉरी.
चौधरी
हा, यो उत्तम ठाकूर, नाव फक्त उलटा सुलटा झाला. मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, यो नाना काला काला नाना दिसते तो उत्तम ठाकूर, आणि गोरा गोरा दिसते यो विकास भोईर.
काय डोंगूर,
काय हवा,
हा
एकदम भारी ना, दाढी का झुरपी,
हा काय झाडी, काय हवा, रायगडला सगळंच भारी भारी भारी.
भारी भारी. किती वाजले ते आता सांगा?
5:30.
5:30 वाजले. आम्ही चाललो आता रोपवेच्या लाईनीमध्ये उभा राहायला.
तेवढं कट नाही केला सलूनवर मटेरियल आणायला.
पेर लागेल पेरायला
Good morning guys. Durgdurgheshwar. आम्ही आता लाईनीला उभे होतो. तुम्हाला आता जस्ट मी दाखवला लाईनीला जेव्हा मी उभे होतो तेव्हा आमचा एक सदस्य इथं फोटोग्राफी करतोय. मस्त मस्त त्याचे फोटो येतात. आता बघा, आता त्याला दाखवूया आपण, आपण एकामेकांची भेट करून देऊया.
अरे वा,
काय बोलता?
मग कुठं फिरून आला? आपला झाला रोपवेची काय पोझिशन बोलतो आपली?
मी आता जस्ट लाईनीला होतो. आम्ही 6 वाजता समोरच ठेवू ना. आम्ही 6 वाजता लाईनीला गेलो.
हम्म.
मी गेलेलो 5:30ला, त्याच उभा होतो ना. काय जास्त गर्दी नाही आहे, पटकन येऊन जाईल.
हम्म.
वहिनीचा फोन आले, वहिनीला सांग.
ये रोपवे जाऊल, रोपवे रोपवे. नाही नाही, हे बाहेर म्हणजे बाहेरच हवे.
एक अजून मेंबर आला. हे इंजर्ड माणूस
तरी पण येतात.
हे असं दे ना सामान नको, नुसतं ड्राय फ्रूटच दे.
थोडासा लागले, पण आम्हाला आवडते ही गोष्ट. समस्व आहोत आम्ही तुमच्या या गोष्टीसाठी आणि आम्ही खूप तुम्हाला मानतो की तुम्ही आम्हाला एवढा साथ देता.
नाही नाही,
तर आता धन्यवाद
शेवटपर्यंत देत राहू.
एकदम मस्त,
धन्यवाद, खूप खूप आवडला.
हरभरा शेट.
एकदम मस्त लॉगिंग कर, जरा भारी वाटलं पाहिजे हा.
आणि मग काय ते तर आई 6 वाजलोय, 6 वाजल्यापासून तिथं उभे आहे. एक काका आले माझ्या समोर, मग ते नंतर पुढं अजून समोर गेले, अजून मग समोर गेले. मग मी काय केलं, मी त्यांना सांगा काका तुम्हाला कुठं जायचं आहे, किती जण आहेत तुमचे? ते बोलले 4. बोलले जा बाबा जा. मग तो स्वतःच रिटर्न आला परत.
ते ठीक आहे. तुम्ही हे दाखवली का स्टोरी? दाखव जरा.
अरे हिरंकनीकडा, हिरकणीकडा इथूनच
हिरकणीपुरं, हिरकणीकडा. त्यांची गोष्ट तर प्रत्येकाला माहीत असेलच आणि आम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी भेट घेत आहोत
नक्कीच माहीत. आणि एकदम असा जेव्हा 4 वाजता आम्ही इथं पोचलोय, फक्त काळा काळा दिसत होतं सर्व, पण भारी वाटत होता एक मस्त एकदम.
आणि अंगाला रोमांच आहे.
आज सरळ हे आमचे कालिदास थोरात चालले गेले त्यांच्या मित्राजवळ, त्यांच्याशिवाय त्यांना करमत नाही. वरती बघा, हो हिरंकणीकडा, इथूनच त्या महान हिरंकणी खाली उतरल्या होत्या. चला भेटूया भेटूया, टाटा.
हा बसमध्ये आहेत का? ते बॅनर होता ना तो आणि हार आहेत ना ते घ्यायचे होते. आलो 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 आलो.
हा एक व्हिडिओ बी शूट होते ना.
Good morning. आम्ही आता जस्ट सुरुवात करतोय, रायगडच्या रोपवेच्या ठिकाणी चाललोय. आमची काही मंडळी ऑलरेडी लाईनमध्ये थांबलेली आहेत.
हे आमच्या हिरकणी सर्व आमच्या ग्रुपच्या
काय नको नको तुला.
रोपवे दाखवतो. हे बघा फोटो सेशन, या आमच्या हिरकण्या फोटो काढतात. आम्ही आता रोपवेसाठी थांबलेलो आहोत आणि आता रोपवे मध्ये जाणार आहोत. आमची मंडळी सगळी गेली.
रुपेश दादा, तुला काय बोलायचं आहे? तुम्ही पण आता या करायला घेतले, आपला लॉक करायला घेतले, तर तुला काय बोलायचं आहे?
मस्त वाटला.
मस्त वाटला.
एवढा जवळ लांबून घे ना जरा.
नाही, चालेल, तू क्लिअर दिसतस. जना ना काय बोलता तुम्ही?
निश्चय आता महामेरू बौद्ध जीवन
आजची यात्रा एकदम सुंदर प्रगती पथावर आहे.
झालेलं आहे ना आतापर्यंत सर्व बरोबर आहे ना?
हो, व्यवस्थित व्यवस्थित, काहीच नाही, काय नाही.
काय शिकायत नाही ना तुम्हाला?
आम्ही एकदम खुश आहोत संस्थेतर्फे.
चालेल चालेल चालेल. हिरकण्या काय बोलता ना आमच्या हिरकण्या?
हा कीर्तन या बाबतीत
हिरकण्या चालणार होत्या चालत वरती, पण त्यांचा काय त्यांनी विचार केला मुलांच्या जोडीला पण जायला पाहिजे. घाबरी मुलं आहे ती, घाबरी मुलं आहेत. ओ अध्यक्ष, अध्यक्ष लाईनीला उभा राहून कसा वाटते? तुम्हाला नाही विचारला, अध्यक्षाच्या आहोत मिसेसला नाही विचारला.
खूप छान प्रोसिजर आहे, सगळं सिस्टमॅटिकली चालू आहे. नंबरानुसारच आतमध्ये सोडतात, त्याच्यामुळे गर्दीचा काही इश्यू होत नाही इकडे.
Yes, yes. आता आपण या म्युझियम मध्ये आलेलो आहोत. जय. आणि या म्युझियम मध्ये आता आपण एंट्री केलेली आहे. भाई काय पोर्ट्रेट आणि यार, एक नंबर. म्हणजे भाई काय आहे भाई, खतरनाक न. पण या इतिहासात छत्रपती राजाराम महाराज सदाशिव नाईक पाठवलेला अर्जपत्र. आम्ही आता म्युझियम मध्ये आहोत शिवाजी महाराजांच्या, आणि इथं त्यांच्या तलवारी, त्यांचे भारी भारी पोर्ट्रेट्स, त्यांचे लेटर्स, त्यांचे पोर्ट्रेट्स ठेवलेले आहेत. आणि आम्हाला एकदम खूप भारी वाटतंय बघायला. कसं वाटतंय तुम्हाला जेव्हा बघितलं फर्स्ट टाइम पोर्ट्रेट? तुम्ही आलेले इथं पोर्ट्रेट बघायला? पोर्ट्रेट नाही ना? हा, एक नंबर वाटते. म्हणजे समजते का इथं काय कुठं आलोय.
बघून घ्या, बघून घ्या.
किल्ल्यांचे पोर्ट्रेट्स आहेत, समाधीचा ब्लूप्रिंट आहे. मी दाखवतो तुम्हाला दुसऱ्या कॅमेऱ्यात.
इथं अजून किल्ल्यांचे फोटोज आहेत. परत त्याच्यानंतर महाराजांनी लिहिलेले काही पत्र आणि इथं मला 11,900चा काय आकडा दिसतोय, बाकी तर समजत नाही एवढा क्लिअर.
हे बाकी हे पण 3200, 2000, 2000, 9, 9000, 7000, 3 2 3 4 5.
2000. तर हे काय गट सिंधुदुर्ग, हे हजार 10-10 हजारांचा हे प्रमाणे लेख लाखच्या हजार होऊन खर्च एवढा झाला होता त्यावेळेस.
नाही नाही, हे नंतर त्यातनं हे केलंय.
वा, म्हणजे रूपांतरण केलेली गोष्ट एक नंबर. जे काय आहे ते एक नंबर. राजा जिजाऊ यांचे पत्र
नयन त्याचा व्हिडिओ काढतो, पत्र घे.
पत्र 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 सर्व पत्र आणि दुर्मिळ पाणी. इथं पण आपल्याला तलवारी दिसतात. आणि आता आपण बाहेर चाललोय आणि कुठे चाललोय आता बघूया. माहिती चित्रपट व रोपवेकडे जाण्याचा मार्ग, वरती जाऊया. असताना बे
नाही, आता काय करणार?
काय असतो आता
आम्ही मंडळासोबत नाही आलो, सेल्फ आहे.
त्या बरोबर आहे. मग तुमचं तिकीट आम्ही काढायला नव्हता पाहिजे,
हा, ते आहे.
पण काढला ना.
ते मंडळाच्या माणसाला नाही सांगलं ते, मी आता मित्रा म्हणून तुला सांगलं, पैसे पाठवतोय.
नाही पण मिनी काढलाच नाही, मग काय
नाही काढला.
नाही काढला.
कोणतरी एक मगर राहील, मी जातो.
यालाच ठेवू मग मागं. यानेच गोल केला ना, तुला सांगला नाही,
मी मंडळाचा आहो.
पण तुम्ही गोल केला, सांगला नाही याला,
मी तुला दोन सांगलेली.
नाही सांगला.
ए भाई, एक नंबर माहिती आहे.
तुझा काय, तुला काय सांगायचं आहे? नाही, ही सगळी जण हे बघतात आवरी आवर्जून बघताना आमची लोक माहिती सगळी. आय करा, आय करा, आय करा. ए बाय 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 तर करा, बाय. हा मग टेक्निकली लास्टच जाऊ, लास्टचा डब्बा आपलाच असते ना. काय बोलतो भाई, माझा फोटो काढ आता बी काढ. पोचला खास आहे तो.
नमस्कार, तर आता आम्ही भटकंती सह्याद्रीचे मेंबर्स आता आलो रोपवेच्या स्टार्टिंगच्या पॉइंटला आणि आमचे काही मेंबर्स वरती गेलेले आहेत. आता लवकरच 4 मिनिटामध्ये आम्ही या रोपवेने पूर्ण गडावर दुर्गेश्वरावर पोचू आणि तिथं तुम्हाला पुढची माहिती देऊ. खूप भारी वाटते. अजून काय बोलणार, जे वाटते ते तुम्हाला समजणार. इमोशनल फिलिंग आहे. फर्स्ट टाइम रायगडवर आलोय आणि खूप भारी वाटते. आली बघा ती हे माग एवढं म्हणजे आता बघूया, वरती कधी बसलो नाही मी रोपवेला, फर्स्ट टाइम चाललोय. तर बघूया काय कसा काय प्रवासाचा आनंद घेऊया आणि तुम्हाला दाखवेनच रोपवेचे शूट्स वगैरे टाकणारच याच्यामध्ये, तर तुम्हाला बी नक्की आवडेल. नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. नवीन चॅनल आहे तर नक्की साथ द्या. धन्यवाद. हात कापता ना तुमचं, हात कापता नानाच फोटो नाही काढत नाना.
माझ्यान का
हे काय याच्यान काढताव ना, ही व्हिडिओच करताव डायरेक्ट. याला बी दाखवताव, मग यांना बी दाखवताव, याला बी काल्याला बी दाखवताव. यो आयला नाही आमच्या जोडीला, मग आमचे टी शर्ट करायला घातले. यो आमच्या जोडीला नाही आले नाही आणि टी शर्ट घातले. आता आपण रोपवे मध्ये हो, बाय the way. हे बघा रोपवेशी चालल्या हो. वरती जाणार, वरती एकदम मागे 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 दिसते का, इथं चाललोय ना. आपली रोपवे स्टार्ट झालेली आहे.
घाबरवते काय? हॉरर बघा.
चला आता मी फ्रंट बंद करतो आणि तुम्हाला नजारा दाखवतो बाहेरचा. Bye bye.
यार तेच भैया,
मजा येते पण ऐसा वाटते उभा रे बाबा ना. कसा वाटते, कसं वाटते भावांनो, भावांनो कसा वाटते? ए भाई तू नको रे हा करू. कसं वाटते तू बाय
एक नंबर. करना
हालू का? नको बाबा, हलू हलू नको, या गॅरंटी नाही भाई.
भैया. और ते
देखो कितना ऊपर है, जाम वरती आहोत आपण, जाम वरती. जय जय भवानी. वाव, काय व्ह्यू आहे का भाई. बघा माग आमचे डोंगर आहे, डोंगर. आम्ही वरती चालल्या. ये ये करा, ये ये करा, ये. अरे करा ये, अरे कर ये. सिद्धू, सिद्धू घाबरला, सिद्धू घाबरला, सिद्धू घाबरले, सिद्धू घाबरले. नाना कसं वाटते तुम्हाला आता आपण वरती? ऐसा वाटते का पडू आपण खाली? हवा बघा, हवा.
घाबरलास का? हे बघा, हे बघा, खूप खाली आहोत, खूप खाली आहोत, पण खूप वरती आलेलो आहोत. घाबरण्यासारखाच थोडा भीती वाटेलच सर्वांना. खूप एकदम एरिया बघा, आपण चाललोय कुठं आता? तू इथं चाललोय आणि इथं आहोत आपण सध्या आणि आलोय इथून वरतून एकदम खालून आलोय.
बाबू, बाबू, आता 10 वर्षाचा परत.
सूर्य मस्त असा आलेला आहे दुर्गेश्वराला, मस्त सोन्याचा बनून गेलेला आहे सकाळी 8 वाजता आणि आम्ही 8 वाजता आता चाललोय वरती. बरोबर ए पोचलो रे, पोचलो पोचलो, वरती आलो. न्यूट्रल झालेला आहे आता. आता जागेवर आले, सगळ्यांच्या गोष्टी जागेवर आलेल्या आहेत आणि आपण आलेलो ते एक खालून, इथून समोरून एकदम खालून. सिद्धेश, कसं वाटतंय? सर्वांना थोडा थोडा थोडी तरी घाबरलेली सर्व, मी मानतो. आम्ही फक्त नाही घाबरलो, कारण आम्ही हे पहिले याचे नव्हतो. आम्हाला माहित होता गेली तर मागची विषय असा होता, दुसरा काही नाही. अय उत्तम नाना, कसा वाटला नाना तुम्हाला एक्सपिरियन्स? वा वा वा, कसा वाटला? महादेव
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. हिरंकनी कसा वाटला? अरे तुम्ही चढाच होता, तुम्ही काही याचे नाही. कसा वाटला, कसा वाटला? सगळी सांगा, सगळी सांगा कसा वाटला.
हेलिकॉप्टर सर.
सांगा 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 सांगा.
सर्व्हिस मस्त आहे.
मजा आली. तुमची प्रतिक्रिया सांगा, महत्वाची आहे आमच्यासाठी. तर आता आपण रोपवेने वरती आलेलो आहेत. आपले काही मंडळी वरती आहेत आणि काही वरती चाललेले आहेत. रोपवेनी येण्याचं कारण असं होतं की आपल्याबरोबर फॅमिली होती, त्याच्यामुळे आपण यावेळेस रोपवेने आलो. आणि नक्कीच नेक्स्ट टाइम जेव्हा येईल तेव्हा महाराजांचं दर्शन चालतच करणार आहे. trekking जी गोष्ट चालू केलेली आहे, त्यांचा गड किल्ले जे आपण आहेत पाहायचे, आर्किओलॉजिकल वेने बघायचे आणि काय नवीन आहे, काय चांगली गोष्ट आहे त्याच्यातून शिकायचं आहे. तर अरे इथं कॅन्टीन पण आहे, तुम्ही आलं तर कॅन्टीन पण करताय. हे नाना पहिला आले, पण यांचा काहीच नाही. हा,
कसं काय वाटलं तुला? चालू आहे का बंद आहे पण?
मला एक नंबर वाटते. म्हणजे जेव्हा वरती आलो ना तेव्हा थोडा थोडा भीती वाटली, पण नंतर विचार केला का काय तरी अशा ढगन आलं. तुम्हाला वाटलं ढगन आलं?
नाही, काय झालं ना, आमची ती नजरच मेली. आम्ही ते नेपाळ बिपाळ फिरलो ना, त्याच्यामुळे असं वाटतच नाही की रोपवेमध्ये असं एकदम मस्त पैकी खालून भारी रिलॅक्स होते, भीती वाटली नाही.
हा, तुम्हाला कोणी सांगलेला नेपाळला जायला? पहिला दुर्गेश्वराला भेट देवाची होती.
4 मिनिट 20 सेकंड काकांनी काउंट केले. तर इथं कॅन्टीन वगैरे आहे. कॅन्टीन मध्ये आमची पेंटर चांगली पेंट करते. आमचा याचे न्यूजपेपरमध्ये आमच्या पोरीचा फोटो बिटो आलेला आहे. ह्यो आमचा कॅमेरामॅन, कॅमेरा भारी भारी फोटो देतात. Instagram Ajay Patil,
Yes, @gmail.com. काय बोलू, अजय 26 पाटील.
Yes, Ajay 26 Patil, @Ajay26Patil. हा, याच्यावर तुम्हाला भटकंतीचे सर्व फोटोज भेटतील. चला, फेसबुकला सर्वच भेटतील. आणि इथं कॅन्टीन आहे, तुम्ही जर रोपवेने आले तर कॅन्टीनमध्ये येऊ शकता.